लोणी गावात आज बालगोपाळांचा नयनरम्य रिंगण सोहळा पार पडला. शालेय जीवनातच आपली संस्कृती आणि परंपरा याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी या संकल्पनेतून वारी पंढरीची ज्ञानगंगा प्रवरेची हे ब्रीदवाक्य घेऊन जवळपास 16,000 विद्यार्थी लोणी गावात जमले होते. तर हजारो विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा जो त्या सोहळ्यानं सर्वांच्या डोळ्याचं पारणं फेडलं.
अहिल्यानगर जिल्ह्यातील लोणी गावामध्ये आज अगदी भारावलेलं वातावरण या ठिकाणी बघायला मिळतंय आणि बालगोपाळांचा रिंगण सोहळा, अतिशय नयनरम्य असा रिंगण सोहळा या ठिकाणी सुरू आहे. प्रवरा शिक्षण संस्थेचे जवळपास 15 ते 20 हजार विद्यार्थी यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि अनेक शाळांच्या दिंड्या या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत आणि मानाच्या दिंड्या असतील, निवृत्तीनाथांची असेल, एकनाथ महाराजांची असेल, अशा वेगवेगळ्या थीम त्यांना देण्यात आल्या. अशा या भक्तिमय वातावरणामध्ये सगळेजण आज रमलेले दिसत आहेत आणि मुलींनी पारंपरिक पोशाख परिधान केलेले आहेत, मुलांनी देखील आज पांढरे शुभ्र वस्त्र घातलेले आहेत. गळ्यामध्ये टाळ, मृदुंग आणि असा सगळा एक भक्तिरसामध्ये सगळी लोणी जे गाव आहे ते न्हावून गेलेलं दिसतंय. आणि हे जे संकल्पना आहे ही नेमकी काय आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सुस्मिता ताई आपल्यासोबत आहे. ताई, काय नेमकी ही संकल्पना आहे? अतिशय भारावलेलं वातावरण बघायला मिळतंय.
प्रवरा हे कायम शिक्षणाचं माहेरघर राहिलेलं आहे आणि आम्ही शिक्षणामध्ये असल्यामुळे जून जुलैमध्ये आम्हाला पंढरपूरला जाता येत नाही, आमच्या शिक्षकांना जाता येत नाही, म्हणून आम्ही ते पंढरपूर साकारलं आणि आमचे विद्यार्थी 16,000 संख्येने अंधमुख बधीर मुलं असू दे किंवा प्रायमरीचे आमचे बालगोपाल असू दे, सगळ्यांना आम्ही इथं घेऊन वारीची एक संकल्पना घेऊन आम्ही इथे पंढरपूरला आलेलो आहोत.
Harish Dimote, News 18 Lokmat, Loni, Ahilyanagar.